मी टी डी वनवे एक युवा कार्य प्रशिक्षणार्थी मी सुद्धा आहे आणि यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या सर्व सोशल मीडियावर काम करतो पाठीमागच्या जवळपास दोन ते तीन वर्षापासून. त्यामुळं या आंदोलनाला हे माझं चौथं आंदोलन आहे आणि चार आंदोलन झाले तरी पण मी आजपर्यंत एकाही ठिकाणी एकदाही भाषण करायचं आहे मला असं एकदाही माझ्या मनाने मला सांगितलं नाही आणि मी कधीच उभा राहिलो नाही. कधी पण आलो आंदोलनाला पाठीमागं बसलो, मी हजारो लोकांसमोर भाषण केलेले आहेत, हजारो भाषण केले तिथून पाठीमागं, पण मी कधीच भाषण केलं नव्हतं इथं, कारण माझी इथं गरजच नाही असं मला वाटत होतं. जे करणारे आहेत आपले नेतृत्व करते ते करतात, पण आज परिस्थिती अशी आहे की ज्या वेळेस तुमच्या हातातलं काम गेले जे आणि सगळे गावातले पोरं आहेत हे, तुम्ही म्हणलात साहेब येऊ शकत नाहीत, कुठं बाहेर गेलेत. अंबानी अडाणीचे मुलं जर असते तर साहेब इथं आले असते का? आले असते का नाही साहेब तुमचे? आम्ही गरिबाचे लेकरं आहेत, शेतकऱ्याचे लेकरं आहेत, आमचा काही जीव नाही का? आमच्या घरी लोक दिवाळी साजरी करतात आणि आम्ही इथं येतं उपाशी येतं दिवाळीच्या दिवशी. कशामुळं? तुमचे दहा हजार रुपये पगारण्यासाठी आम्हाला इकडे फिरण्याची वेळ आली ह्या शासनामुळं. आणि ही वेळ आलेली असूनही त्यांना जर आमच्याकडे यायला वेळ नसला तर आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, कमीत कमी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट या ठिकाणी आम्ही आमचे स्वतःचे उमेदवार दिल्याशिवाय राहणार नाही आणि कमीत कमी पन्नास टक्के निवडून आणणार. कारण या नेत्यांसाठी प्रचार करण्याची पण आपल्याला सवय आहे, बऱ्याच नेत्यांसाठी बरेच कामं केली तिथून पाठीमागं. आता इथून पुढं नेत्यांना आपले कामं करावं लागले पाहिजे. शेजारचा एवढे एवढूसा नेपाळ देश आहे, त्यांनी सत्ताधाऱ्यांना सत्ताधारी ज्यावेळेस निरंकुश होतात त्यावेळेस कसा वठणीवर आणायचं असतं ते सांगितलं, पण आपण नाही का सांगू शकत? मग आपला हा जो देश आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलोत, ज्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी या देशाला संविधान दिलं. ही जी गुलामगिरी सत्तर टक्के ऐंशी टक्के जनतेला पाच हजार दहा वर्षा दहा हजार वर्षापासून गुलामीत ठेवलं होतं, त्या गुलामाच्या विरोधात लढणारा माणूस बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण विश्वरत्न म्हणतो, ते पण याच महाराष्ट्रामधले आहेत. आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ रावजी मुंडे यांच्या बीड जिल्ह्यातून मी धर्मवीर धर्मवीर दिघे साहेबांच्या कर्मभूमीमध्ये येऊन आज पहिल्यांदाच या युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठी मी बोलतोय आणि आज मी काहीच बोलणार नाही. यामध्ये कुठला सिस्टीम फेल्युअर झालेला आहे सगळ्या गोष्टी आम्हाला कळतात, आम्ही मूर्ख नाही. यू पी एस सी मी दोनदा इंटरव्ह्यू देऊन आलेलो आहे. प्रशिक्षणार्थी म्हणून काम करण्याची माझी इच्छा नव्हती. आमच्या शिक्षकांची गावातली इच्छा होती की तुम्ही सर गावातल्या शाळेसाठी तीन चार वर्षापासून झटतात तर तुम्ही आम्हाला पाहिजे तिथं, त्यामुळे मी प्रशिक्षणार्थी आहे. मला याचं देणं घेणं नाही. माझ्या आष्टीच्या आसपासमधले प्रशिक्षणार्थी सोडा, शिक्षक सगळे सर सर म्हणून ओरडतात.
माझं सगळ्यांना सांगणे, तुमच्यासाठी कुणीच लढणार नाही. तुम्हाला जर वाटत असलं की आमच्यासाठी कोणीतरी बालाजी पाटील साकूरकर येऊन लढतील किंवा तुकाराम बाबा येऊन लढतील, पण ते किती दिवस लढणार आहेत त्यासाठी तुम्हाला स्वतःलाच लढावं लागेल. तसं साईडला टोळक्याने उभा राहून चालणार नाही. जोपर्यंत असे साईडने टोळक्याने उभा राहतात ना ते नेत्यांच्या भोवती, आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी नेत्याचे पोरं असतात ना, कुठं फिरतात ते कसल्या गाड्यांमध्ये तुम्हाला दिसत नाहीत का? त्या गाड्यामध्ये फिरतात आणि भाऊच्या बड्डेचे स्टेटस तुमच्या गावातल्या ग्रुपवर तुम्ही सोडत हिंडणारे पोरं आहेत. आणि तुमच्यावर ही बेकारीची अवस्था आली. दिवाळीच्या दिवशी तुम्हाला इथं बसण्याची वेळ आली. जानेवारीपासून पोरांचे पगार नाहीत. मी काल म्हणलं दोनशे चौसष्ट प्रशिक्षणार्थी आहेत माझ्या तालुक्यामध्ये, की सगळ्याचे सगळे मी प्रत्येकाला फोन केला स्वतः, पोरांकडे पैसेच नाहीत. त्यांना म्हणलं मी देतो, ते म्हणले सर तुम्ही किती दिवस देणार आहेत? मग काय कसे येणार ते मुलं? सरकारने तुम्हाला अगोदर तुमचा खिसा मोकळा केला, घरच्या लोकांनी तुम्हाला दूर केलं. कशामुळं? कारण तुम्ही कमावते नव्हता, जानेवारीपासून तुमचं पेमेंट आलं नव्हतं आणि त्याचा एकंदरीत परिणाम काय झाला की तुमची इथं येण्याची लायकी पण नाही ठेवली आहे पोरांची. कसे येणार आहेत मुलं इथं? आपण त्यांच्यावर नाराज होतो की पोरं आले नाहीत. पोरांकडे खायला नाही, खायला आज ते पोरं येऊच शकत नाहीत. तुमच्या सिस्टमवर कशावर त्यांचा विश्वासही नाही. आणि असा सिस्टम छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात ज्यावेळेस लोकशाही राज्य आलंय त्यावेळेस आपण बनवला आहे आणि जनतेला आपण मूर्ख बनवतोय आणि तरुण वर्ग सगळा मूर्ख बनतोय. आणि तरी पण ज्यांना कळतंय, जे इंटेलेक्च्युअल आहे ते पण गप्प येतं, सगळे गप्प आहेत. जर तुम्हाला यांना रोजगार द्यायचाच नव्हता तर मग सुरुवातीला तुम्ही ही योजना काढलीच कशाला? दहा हजार, आठ हजार, सहा हजार, दहावी बारावी ग्रॅज्युएशन पाचच मिनिटात झालं. महत्वाचं आहे हे. ज्यावेळेस तुम्ही केलं सरासरी आठ सहा हजार, आठ हजार, दहा हजार तुम्ही पेमेंट दिलं, एक लाख बहात्तर हजार लोकांना पेमेंट दिलंय, बरोबर आहे? त्यासाठी आतापर्यंत अकरा महिन्याचा खर्च किती होतोय कधी कोणी बेरीज केली का? पंधराशे कोटी रुपये आपल्या टॅक्सच्या पैशातले, शासनाच्या निधीमधले सगळे खर्च होऊन गेले भाऊ, पंधराशे कोटी गेलेत. तुला तपासावं लागा ना. हा मग जाना वडापाव खाऊन ये ना, आमचं कशाला बंद करतोय?